नामदार pankajataimundhe महाकुंभमेळ्यात सहभागी, आई प्रज्ञाताईंसह त्रिवेणी संगमात केले पवित्र स्नान. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री नामदार pankajataimundhe काल प्रयागराजमधील कुंभमेळ्यात पोहोचल्या. यावेळी त्यांनी आई प्रज्ञाताई मुंडे यांच्यासह त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केले. प्रयागराज येथील घाटावर जाऊन त्यांनी संगमात आस्थेची पवित्र डुबकी घेतली. प्रयागराजमधील कुंभमेळ्यात नामदार पंकजाताई व त्यांच्या आई प्रज्ञाताई मुंडे यांच्यासह त्रिवेणीच्या संगमात पवित्र स्नान केले. तसेच त्यांनी यावेळी त्रिवेणी संगम येथे आरती आणि प्रार्थना देखील केली. यावेळी माध्यमांशी बोलताना नामदार पंकजाताई म्हणाल्या, महाकुंभ मेळ्यातील पवित्र स्नानाचा आणि इथल्या वातावरणाचा अद्भुत आणि अद्वितीय असा अनुभव आला आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे होणाऱ्या महाकुंभ मेळ्याची तयारी कशी करता येईल याचा अभ्यास आम्ही इथे केला आहे. एवढी प्रचंड गर्दी असूनही प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्याची व्यवस्था अतिशय चोख आणि नियोजनबद्ध आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व त्यांच्या टीमने त्यांचे मनापासून कौतुक केले आहे. खरंच मन भारावून गेले. हा महाकुंभ यशस्वी करण्यासाठी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपासून ते कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत सर्वजण खूप परिश्रम घेत आहेत. याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तसेच नामदार pankajataimundhe यांनी उत्तर प्रदेशमधील पर्यावरण आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांसमवेत देखील या दौऱ्यात चर्चा करून इथल्या पर्यावरण विषयक बाबींचा अभ्यास केला आहे. नाशिक येथे होणाऱ्या महाकुंभमेळ्यात याचा कसा उपयोग करून घेता येईल याचीही माहिती त्यांनी दिली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.